5 मिनिटात तुमच्याकडे मला थोडं बोलायचं आहे तुमच्याशी. इच्छा ठेवणं चुकीचं नसतं, चुकीच्या इच्छा ठेवणं चुकीचं असतं. मना वासना वासुदेवी वसुदे, मना कामना कामसंगी नसुदे, मना कल्पना वाऊगे ते न कीजे, मना सज्जना सज्जनी वस्ती कीजे.
आपण नेहमी चांगल्याच इच्छा ठेवल्या पाहिजे आणि सज्जनांच्या संगतीत राहिलं पाहिजे.
वासुदेव म्हणजे कोण?
म्हणजे कृष्ण.
कृष्णार्पणमस्तू असं म्हणत आपलं काम करावं, म्हणजेच निरपेक्ष भावनेनं काम करावं. त्यातून आपल्याला काय मिळेल याचा विचार न करता ते काम करावं, हा विचार त्यांना रुजवायचा आहे प्रत्येकाच्या मनात.
किती छान! आम्ही सध्या लंडनमध्ये आहोत आणि तुमचे हे व्हिडिओ कृष्णार्पण भावनेने तुम्ही करत असल्यामुळे ते आमच्यापर्यंत पोहोचले आणि आम्हीही त्याचा भाग होऊ शकलो असं मला वाटतं.
मला सुद्धा खूप बरं वाटतंय. मनाच्या श्लोकांचे अर्थ सांगणारे व्हिडिओज मी सगळ्या अनोळखी मुलांबरोबर, पालकांबरोबर बनवते ना, त्याच्यामुळे जगभरातल्या सगळ्यांशी मी जोडली जाते. या श्लोकामध्ये रामदास स्वामींनी काय म्हटलंय की तुमच्या सगळ्या इच्छा आकांक्षा या वासुदेवी वसुदेत, म्हणजेच कृष्णाच्या जवळ राहू देत. कृष्ण जसा वागला ना तसं तुम्ही वागा, असं कुठेतरी ते सुचवतात असं मला वाटतं. कृष्ण कसा जिथे जाईल तिथे आनंद निर्माण करायचा, म्हणून तर आपल्याकडे म्हणण्याची पद्धत आहे, जिथे आनंदाने भरलेलं घर असतं तिथे म्हणतात ते घर अगदी गोकुळासारखं नांदतंय. कृष्णाने मित्रप्रेमामध्ये परिस्थिती कधी आड येऊ दिली नाही. सुदामा जेव्हा कृष्णाकडे पोहे घेऊन गेला होता तेव्हा कृष्ण द्वारकाधीश झाला होता, तरीही सुदाम्याचे पोहे त्यांनी आवडीने खाल्ले होते आणि सुदाम्याचा आदर केला होता, सत्कार केला होता, सन्मान केला होता. त्याची झोळी सोन्या चांदीनं भरली होती. पण आजकालचे पालक मुलांना शिकवतात, ए त्याच्याशी मैत्री करू नकोस, तो आपल्या जातीचा नाहीये, धर्माचा नाहीये, किंवा आपल्या लेव्हलच्याच मुलांशी मैत्री करायची बरं का, अशी ताकीद दिलेली असते. लेव्हल आणि दर्जा बघायचाच असेल तर परिस्थितीचा बघू नये, गुणवत्तेचा बघावा असं मला वाटतं. आणि रामदास स्वामींनाही तेच सुचवायचं आहे.
मना कामना काम संगी नसो दे.
इच्छा मनात धरणं चुकीचं नसतं, कारण त्या इच्छेचा पाठलाग करत असतानाच माणसाची प्रगती होते. आता उडायची इच्छा झाली माणसाला म्हणूनच विमानाचा शोध लागला ना. जगातलं ज्ञान तळहातावर आणणारा मोबाईल सुद्धा कितीतरी उपयुक्त आहे, पण काही जण त्या मोबाईलमुळेच नाश पावतात.
हो, वाटेल तेवढ्या वेळ फोनवर बोलण्यात, इंस्टाग्रामचे रील बघण्यात, चॅट करण्यात ते वेळ घालवतात. मना कल्पना वाऊगी ते न कीजे.
वाऊगे म्हणजे काय आहे, माणसं नुसतीच दिवा स्वप्न बघतात, मला अमुक बनायचंय, मला ते व्हायचंय, पण त्याच्यासाठी आवश्यक असणारी मेहनत घेत नाहीत, ज्ञान मिळवत नाहीत.
म्हणजे चुकीचं.
सोनं जितकं तापतं तितकी त्याची झळाळी वाढते, किंवा हिऱ्याला जेवढे पैलू जास्ती तेवढा तो किमती असतो. ही फक्त टाळ्यांची वाक्य नाही आहेत, हे तत्वज्ञान आहे जगण्याचं, जे आपल्या वागण्यात आलं पाहिजे. आपलं आयुष्य कृष्णार्पण मस्तू या भावनेनं जगाच्या कल्याणासाठी वाहणारे लोकही या जगात आहेत आणि जे प्रसिद्धीपासून खूप दूर आहेत.
ज्या समाजात आपण राहतो त्यांचं आपण देणं लागतो.
म्हणून अवयवदान प्रबोधनाचं काम गेली 10 वर्ष मी 24 तास चालू ठेवलंय. मानवी अवयव प्रयोगशाळेत बनवता येत नाहीत, आपण माणसंच ते देऊ शकतो. हिंदुस्थानात प्रत्येक वर्षी 1.5 लाख माणसांचे अपघातात निधन होते. वैद्यकीय उपचाराने त्यातील काहींना नक्की वाचवता येईल, पण ज्यांना वाचवणे शक्य नसेल त्यांना परीक्षणाने ते मेंदूमृत आहेत का हे ठरवता येईल. त्या अवस्थेत व्हेंटिलेटरमुळे हृदय चालू असते, त्यामुळे सगळे अवयव सुस्थितीत असतात. त्यावेळी प्रबोधनाने आणि नातेवाईकांची संमती मिळवून त्यांचे प्रत्येकी 8 अवयव गरजू रुग्णांना दान करता येतील. त्यामुळे 4 लाख लोकांचे प्राण वाचू शकतील. मी हे समजावून सांगतो. जगातील सगळ्या जातीत पंथात व्यक्तीचे निधन झाल्यानंतर त्या व्यक्तीच्या अंगावरील दागिने प्रथम काढून घेतले जातात आणि नंतरच अंत्यविधी केले जातात. आपले अवयव सुद्धा अनमोल दागिने आहेत. निधन झाल्यानंतर ते दान देऊन मेल्यानंतरही आपले अस्तित्व आपण अवयवांच्या माध्यमातून टिकवू शकतो ना? करोना काळात इंडियन मेडिकल असोसिएशन आणि राष्ट्रीय सेवा योजना यांच्या साथीने मी 15,000 कॉलेज युवक युवतींना या कामाचं प्रशिक्षण दिलंय.
मना सज्जना सज्जनी वस्ती कीजे.
आपली मित्रमंडळी जर चुकीची वागत असतील तर आपल्यालाही तसं वागण्याचा मोह होतो. काय तू जागरण करत नाहीस? काय म्हातारा झालीस की काय? अरे ट्रिपल सीट फिरण्यात काय मजा असते, डेअरिंग असतं, डरपोक आहेस काय तू? सिगरेट पित नाहीस, बुळ्या आहेस बुळ्या, असं म्हणून ते आपल्याला त्यांच्यासारखं वागायला सारखं प्रवृत्त करतात. आणि सतत त्यांच्या संगतीत राहिल्यानंतर मग कधी कधी घाबरून, कधी कधी त्यांच्या मोहाला बळी पडून आपण त्यांच्यासारखं वागायला प्रवृत्त होतो.
या इंटरनेटच्या जमान्यात भयानक गोष्टींचा भडीमार होतोय आणि त्यातून स्वतःला सावरण्याची ताकद वाढवणारे आहेत तुमचे व्हिडिओ.
माझ्याबरोबरच्या काही मुलांना शिव्या द्यायची, वाईट वागायची सवय लागली होती. मग आम्ही काही मित्रांनी मिळून ठरवलं की त्यांच्यासारखं आपण होण्याऐवजी आपणच त्यांना आपल्यासारखं घडवूया आणि जमलं बरं का आम्हाला ते.
आपल्या आयुष्याचा रिमोट म्हणजे आपलं मन असतं. त्यामुळे या मनामध्ये चांगले विचारच निर्माण व्हावेत यासाठी रामदास स्वामींनी मनाचे श्लोक लिहिले आणि त्या श्लोकांचा आजच्या जगण्याशी संदर्भ जोडत साध्या सोप्या शब्दात मी हे व्हिडिओज तयार करते. तुम्ही त्याच्या प्रसाराचं काम करा, म्हणजे आपण सगळे मिळून म्हणू शकू, इतना तो हम कर ही सकते हैं.
जय जय रघुवीर समर्थ.